City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर खापा मनसर महामार्गाला खड्डे, अपघाताचे प्रमाण वाढले. सावनेर खापा मनसर या राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी खड्डे पडल्याने खड्ड्यांमधून दुचाकी वाहन चालकांना ये जा करताना त्रास सहन करावा लागत आहे. रस्ते महामार्ग विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने अनेक वेळा या खड्ड्यांमुळे अपघाताच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे महामार्गावरील सिमेंट रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या भेगा, खड्डे अपघातास कारणीभूत ठरत आहेत. राष्ट्रीय रस्ते महामार्ग प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन रोडवरील पडलेल्या भेगा, खड्डे त्वरित बुजविण्यात यावे. या राष्ट्रीय महामार्गावर सावनेर उड्डाणपुलापासून कोदेगाव खापा कोथुर्णा रस्त्यावर एकाच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी लांबच लांब मोठमोठ्या भेगा व खड्डे पडले आहेत. यावरून या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे दिसून येत आहे. रस्त्याच्या अनेक भागात छोटे मोठे खड्डे व लांब लांब भेगा पडलेल्या आहेत. या मार्गावरून सांभाळूनच प्रवास करावा लागत आहे. असे असूनही याकडे कोणाचे लक्ष नाही. अनेकांना रस्त्यांवरील तड्यांचा फटका बसला आहे. या महामार्गावरून प्रवास करणारे नागरिक या रस्त्यावरील खड्डे दुरुस्त करण्याची मागणी करत आहेत. महामार्गाच्या सिमेंट रस्त्याचे काम एच जी इन्फ्रा कंपनीने केले आहे. या मार्गाच्या दुरुस्तीची जबाबदारी ही या कंपनीची आहे, परंतु एच जी इन्फ्रा कंपनीचे दुरुस्तीच्या कामाकडे दुर्लक्ष आहे. वेळेवर दुरुस्तीची कामे होत नसल्याने अनेकदा लोक अपघातासाठी बळी ठरत आहेत. महामार्गावरील सिमेंट रस्त्यावर पडलेल्या भेगा व खड्डे दुरुस्तीची कामे लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी वाहन चालक व स्थानिक नागरिकांकडून होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे.
काय ते गड्ड्याची वेळ का आमची वेळ?
हा, गड्ड्याची होय.